नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय नवीन सिरियलचा नवीन असा फ्रेश असा एपिसोड कोण होतीस तू काय झालीस तू. बघूया आज काय काय घडणार आहे या नवीन एपिसोडमध्ये. सुरुवातच झाली आहे भवानी माते की जयच्या गजराने. वेळ पडली तर हातात लाठीकाठीसुद्धा घेता आली पाहिजे असं म्हणून ती शिकवते सगळ्यांना मस्तपैकी. छान वाटलं एक नवीन रूप बघून. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. तोपर्यंत गो बाय अशी हाक येते बरं का, तुझ्यासाठी चाय आणि घावणे केलंय काय तर खाऊन घे असं म्हणून आले हाक. तर तिचे बाबा हाक मारतायत. ती म्हणते बाबा आले आले असं म्हणून. आणि मग गो आता येतस काय तर आवशिक नाव सांगू तुझ्या असं म्हणून चालू आहे. त्यामुळे इथं बाकीच्या मुली हसतायत बरं काय तिला. तर बाबा ओरडत असतात, अगं दुसऱ्यान घावणे केलंय तुझ्यासाठी. तर ती नुसती सांगत असते हो येतंय बाबा. तर बाबा आता काय म्हणतात बघा, बघलं सरू तुझा चेडू जाम हट्टी झाला, एवढा यंबी झाला तरी सतत गावात भल्याचाच विचार असतोय डोक्यामध्ये, अगदी नाही तुझ्यावर गेलाय असं म्हणून ते तिच्या म्हणजे फोटोकडे बघून बोलत असतात. आणि म्हणतात तू असतंस ना तर त्याका बरोबर सरळ केलं असतंस. तर इकडे कावेरी शिकवते आता हा डाव असं म्हणून चालूच आहे तिचं. तरी पण बाबा हाका मारतायत अगं ये म्हणून. आणि मग त्याच्यात अगं अगं असं नाही असं कर असं म्हणून कावेरी ते शिकवते सगळ्या मुलींना. परत तिची ओढ एकीची ओढणी सुटते, ती व्यवस्थित अशी ओढणी बांधून देते. गो बाय ये लवकर असं म्हणून देवळात जाऊ चैत्रात जाऊ उशीर होता असं म्हणून सांगतात बाबा. आणि मग त्याच्यानंतर तिच्या लक्षात काऊ माझी वाट बघत असेल असं म्हणून लक्षात आल्यानंतर काय करते माहिती आहे का, काऊ असं म्हणून ना ती पळत जाते. आणि तोपर्यंत बाबा म्हणतात असा ना ऐकूचा माकाच भरवूचा लागता याका. म्हणजे मुमी मुलींनो तुम्ही प्रॅक्टिस करा मी आलेच असं म्हणून नाही पळून जाते इकडनं. आणि तिकडे बाबा येतात तिची तिच्यासाठी नाश्ता घेऊन, या पोरीक ना नाश्ता खाऊ घालायचं ना म्हणजे माझ्या नाकीनं येतात असं म्हणून. आणि खय गेलो खय गेलो कावेरी गो कावेरी खय गेलो, ती तर गेली असं म्हणून मुलगी सांगते ती. आणि ते म्हणतात गेली ही पोर काय माझ्या हातात येऊची नाही असं म्हणून म्हणतात तिकडे. आणि मग गप्प बसतात तिथे. तर बाकीच्या मुली हसायला लागतात. तर आता जत्रेचा छान असा सीन चालू आहे बरं का प्रेक्षकांनो. छान असं जत्रा कमिटी करून हार्दिक स्वागत वगैरे चाललंय. पाळणे आहेत, खाऊचा गोळा आहे, बर्फाचा गोळा, ग तिथे सोंग नाचतायत. आणि प्रेक्षकांनो आता एंट्री झाली आहे तिच्या ताईची आणि भाऊजींची. पहिल्यांदा एक आपल्याला टोपी खाली पडलेली दिसते. मग टोपी उचलल्यानंतर दुसऱ्या ह्याच्यात एक फोटो पडलेला दिसतोय. तो फोटो आहे त्यांच्या आईबाबांचा, मा बाबांचा. टोपी उचलून छान असं ते बाळ आहे, त्या बाळाला टोपी घातली त्यांनी परत. आणि मग तो फोटो असं बघत बसतात आणि खूप इमोशनल होतात. आणि त्याच्यात माझा मुलगा माझा म्हणजे सर्वस्व होता पण आता नाही असं म्हणून म्हटलेले जे काही वाक्य असतात ते ऐकायचे कानात. एकतर तुला काहीतरी निर्णय घ्यावंच लागेल घ्यावाच लागेल, एकतर मी नाहीतर ती, असं त्यांच्या आईने म्हटलेलं असतं. हे सगळं आठवतंय त्यांना ते फोटो बघून. खूप आठवण येते ना मा बाबांची असं विचारते तोपर्यंत ती. आणि तो हसतो त्या तिच्याकडे बघून असं चाललंय. आणि ते म्हणतो आठवण त्यांची येते ज्यांना आपण विसरतो, त्यांनी मला दूर लोटलं असलं ना तरी या दोघांचं माझ्या मनातलं स्थान कायम राहील असं म्हणून तो विश्वास देतो. मा बाबांना मी कधीच विसरू शकणार नाही असं म्हणून सांगतो. आणि म्हणतो या जन्मात तर नाहीच नाही असं म्हणून. आणि त्यामुळे गोड हसते ती आणि अशा पद्धतीनं एंट्री झालेली आहे. आणि आता प्रेक्षकांना बघूया कावेरी काय करते तिकडे. तर तिचं काहीतरी वेगळंच चाललंय. ती धावत धावत चालली आहे एके ठिकाणी आणि तिना नारळाच्या झाडावर चढते वाटतं प्रेक्षकांनो. आणि तिने नारळ ते झाडावर चढून नारळ पाडलेले आहेत अक्षरशः. आणि त्या नारळांचं तिने तोरण बांधलेलं आहे असं मस्तपैकी. ती खुश झाली ते तोरण बघून. आणि हे तोरण कशासाठी असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळेलच बरं का. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत हा एपिसोड बघत राहा आणि काय काय होतंय, नवीन काय घडतंय ते बघूया आपण आणि वेगळं रूप बघायला मिळणार आहे. तर तर प्रेक्षकांनो ही कावेरी कुठे राहिली असं विचारत असतात. आणि ती म्हणते, बहीण म्हणते की तू बोलवलंस की सगळं सोडून येईल ती, ती वेळ चुकवणार नाही. आणि आता छानपैकी देवाचं दर्शन घेतात, स-, सगळे मिळून नमस्कार करतात दोघंही. ती गुरुजी येतात देवळातनं बाहेर, ते आरतीचं तर बघ नमस्कार वगैरे करतात आणि सगळं घेऊन देवाला वाहतात. आणि प्रेक्षकांनो दे-, देवासमोर ते प्रार्थना करतात की इतकी वर्ष झाली देवा, इतके दिवस मी तुझ्याकडे एकच मागणं मागतोय, माझी इच्छा पूर्ण कर, मला माझ्या माकडून माफी आणि माझ्या लेकाला त्याच्या कुटुंबाचं प्रेम मिळू दे देवा, असं म्हणून देवाची प्रार्थना करतात. आणि मग तोपर्यंत मिळणार भाऊजी मिळणार असं म्हणत कावेरीने तिथे एंट्री घेतली आणि हातात तिने तोरण घेऊन आली. आणि आता सगळे छान कावेरीकडे बघून हसतायत. आणि आता बघू पुढे काय घडणार आहे ते. ती म्हणते येऊन, यावेळी आशीर्वादाचं दान नक्की पदरात पडणार, हे काय अकरा नारळाचं तोरण वाहणार आहे मी देवाला असं म्हणून ती सांगते. आणि आता प्रेमाने बघते म्हणते माझ्या काऊला तिच्या सासरच्यांनी मानाने स्वीकारावं म्हणून असं म्हणून. आणि दोघे एकमेकींकडे प्रेमाने बघतात. छान देवाला नमस्कार करते जाऊन ती देवासमोर ना नारळाचं जे काही तोरण तिने केलेलं असतं ते अर्पण करते आणि नमस्कार करते ती देवासमोर जाऊन. आता तोपर्यंत प्रेक्षकांना नारळाचं तोरण जे काही अर्पण केल्यानंतर ते भटजी येतात आणि म्हणतात आता देवाक तुझं ऐकावंच लागतला. तर कावेरी सुद्धा म्हणते की हो गुरुजी, देवाला आता ऐकावंच लागणार. आणि मग कावेरी दोघांजवळ येऊन उभी राहते, त्या बाळाचं छान अशी पापी वगैरे घेते. आणि मग ते म्हणतात कावेरी फॅक्टरी सेटअप व्हावी, तुझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण व्हावं, इथल्या लोकांना रोजगार मिळावा, याकरता तू एवढी मेहनत घेतेस, त्याकरिता नवस बोलायचं सोडून तू आमच्याकरता नवस बोलतेस असं म्हटल्यानंतर कावेरी म्हणते कारण माझ्यासाठी माझ्या काऊचा आनंद जास्त महत्त्वाचा आहे असं सांगते ती. आणि मग पुढे हसतात एकमेकींकडे दोघी बघून. आणि मग तो म्हणतो आणि समजा तुला काऊ आणि तुझं स्वप्न ह्याच्यापैकी जर एकाची निवड करावी लागली तर, तर ती म्हणते की माझी पहिली निवड ही माझी काऊच असेल.
मग दोघी एकमेकींच्या जवळ जातात बरं का, छान डोकं डोकं लावतात आणि असं छान बघून दोघी बहिणींचं प्रेम बघून खूप मस्त वाटतंय. तोपर्यंत गुरुजी येतात, अंगारा वगैरे लावतात ते सगळ्यांना आणि हातात प्रसादाचा पेढा देतात. आणि मग त्याच्यानंतर ते म्हणतात आणि मला, तर गुरुजी म्हणतात तुका नाही देऊन कसा चालाल असं म्हणून विचारतात. तर प्रसाद ते सगळे घेतात, म्हणतात लहानपणापासून बघते मी तुमका, तुम्ही दोघी सावलीसारख्या एकमेकांच्या एकत्र असता, तुमची नावं पण सारखेच आहेत, एकीनं हाक मारलं तर दुसरी वळून बघता असं म्हणून. त्यापेक्षा मी काय म्हणतोय, हिला पण तुम्ही सक्का भाऊ असेल तर बघ एकाच घरात लगीन झाला तर तुम्ही दोघं एकत्रच राहताल असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांना कोण असेल तो असं बघूया. तुम्हाला काय वाटतं की गुरुजींनी हा जो काही आशीर्वाद दिला आहे तो खरा होईल का? कारण काहीतरी तशी चिन्ह दिसत आहेत. बघूया आता हिरो म्हणून कुणाची एंट्री झाली आणि तो हिरो नेमका कसा आहे. तर प्रेक्षकांनो बघा हिरो आता इथे काय करतोय, तर हिरोचं चाललंय काम, त्याचं जे काही शेफचं काम आहे तो इथे करतोय, छान केक वगैरे डेकोरेट करतोय इथे. तर बाहेर कसली तरी पार्टी सुरू आहे, त्यामुळे इथे तो केक एक एक साहित्य असं मागतोय, तर मित्राकडून तो साहित्य देतोय. फार छान असं बाहेर डेकोरेट केलंय, कुणाची तरी रियाची म्हणून पार्टी दिसतेय, सगळे इथे नाचतायत बाकीचे. आणि तो जो कोणी आहे मित्र तो असा बघतोय छानपैकी कसं त्याचं चाललंय डेकोरेशन वगैरे. तो इतक्या फाईनली तो हे चिरतो, मॉकटेल्स तयार करतो, भाज्या चिरतो, जे चाललंय तडका देतो. आणि म्हणतो इतक्या कमी वेळात तू केक आणि मॉकटेल्स बनवले, हे तर एक फक्त एक मास्टर शेफच करू शकतो वगैरे असं चाललंय त्यांचं म्हणणं. आणि ते जे काही चिरतो ना कॅप्सिकम मस्तपैकी, तर बघून ना खरंच भारी वाटलं. आपल्याला सुद्धा एवढ्या स्पीडमध्ये कधी जमत नाहीत, खरं कसली स्पीड खट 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 त्यानं चिरलेली आहे. आणि आजचा एपिसोड फक्त हे आपल्याला ओळख एवढाच दाखवला आहे, त्यामुळे जास्त असा काही घडलेलं नाही आहे, पण जे काही घडलंय ते मस्त घडलंय. तर इकडे कावेरी म्हणते गुरुजी आयडिया एकदम सुपरहिट आहे, पण माझ्या आधी काऊच्या इच्छा पूर्ण होऊ देत, मग बघू माझ्या लग्नाचं असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर हो की नाही रे चिकू असं म्हणून बाळाची पापी घेते परत एकदा आणि तिकडनं बाहेर पडते प्रेक्षकांनो. तर ती गेल्यानंतर परत एकदा देवाला छान असा नमस्कार केला जातो. आता हे दोघींचं नाव पण बहुतेक कावेरी आहे आणि आता आपल्याला ते देवी देवाला अर्पण केलेलं तोरण आणि देव असं सगळं दाखवलंय. छान अशी प्रार्थना करूया की ही सिरियल लवकरात लवकर चांगल्या भरभराटीला उद्या असं आपण प्रार्थना करूया. तर इथे बघा, इथे कुणाची तरी कोण छेड काढतंय आणि तो म्हणतोय माझ्या तुझ्या नवऱ्यानं माझ्याकडनं पैसे घेतले होते, मी तुझ्याकडनं व्याज वासू वसूल करणार आहे. छेड काढतोय, चल चल, कोणी तुझं वाचवायचं येत नाही, कारण या अख्ख्या गावात आप्पाचो थप्पो चालता असं म्हणून तोपर्यंत त्याच्या हातावर काठी बसते बरं का प्रेक्षकांना. आणि ती काठी कुणाकडून आली असेल तर अर्थातच कावेरीनं जाऊन तिथे काठीनं वार केलेला आहे. त्यामुळे आता सगळे कावेरीकडे बघतायत, कावेरी अशी चिडून बघते तिकडे. आणि आता पुढे काय घडणार एक्स एक्साइटमेंट आहे बरं का प्रेक्षकांनो, कारण तो पण कसा बघतोय बघा कावेरीकडे. आता कावेरीच्या पाठोपाठ तिची बहीण, जी भाऊजी, ते बाळ सगळं चाललेलं आहे. आणि आता ती म्हणते काय हो अप्पानू, आपल्या कोकणातली म्हण तू विसरलास काय? खवळल्या समुद्रास, उधळलेल्या जनावरास आणि बाईच्या पत पवित्र पदरास हात घालूच नाय. आणि अशी ती धाबात येते अशी रागानं म्हणतो घात होतलो असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांनो ती जी बाई आहे तिची छेड काढत होती ती सुद्धा तिच्या पाठीवर उभी राहते आणि म्हणते कावेरी ताई, कावेरी ताई. आणि मग तो म्हणतो आप्पा ए तुझं काय संबंध, तू कशाकमध्ये पडतलो, तर अन्याय होताना दिसतोय म्हणून बोलती असं म्हणून ती सांगते. आणि म्हणते मला माहिती आहे हिच्या नवऱ्याने सहा महिन्याच्या वायद्याने तुझ्याकडून पैसे घेतलेत, पण दिलेली मुदत अजून संपलेली नाही आहे, तरी तू पैसे मागतोयस असं म्हणून ती विचारते. बरं मागतोयस ते मागतोयस ते नीट माग पैसा असं म्हणून धमकी देते. आणि ते कुठल्याही बाईकडे वाईट नजरेनं बघायचा अधिकार तुला कोणी दिला असं म्हणून ती विचारते. तर हा आप्पा कसा बघतोय बघा प्रेक्षकांनो. आणि मग चल माफी माग तिची, बोल्या बोल्यानं हिची माफी माग असं म्हणून सांगते. आणि तो लगेच आप्पांना हसायला लागतो आणि त्याचे साथीदार पण हसायला लागतात आणि तो घाबरलो हा मी घाबरलो हा असं करून, ए नाही मागत माफी, काय करतलस. तोपर्यंत ती बारकी येते आणि म्हणते काका ऐका ना कावेरी ताईचं. तर म्हणते ओ बाळा ऐकतो हा, आणि तिला ढकलतो तर तिला लागतं बरं का प्रेक्षकांनो त्या मुलगीला. आणि मग ती हाक मारते कावेरी परी असं म्हणून, तुला लागलं कसं विचारते. आणि आता प्रेक्षकांनो इथून पुढे इंटरेस्टिंग आहे बरं का. ती परी विचारते परी बाळा तू तू कायस ना, तर काऊ पटकन ॲम्ब्युलन्स बोलव असं म्हणून सांगते. आणि मग ह्या ऐकून ना मी सुद्धा हसले होते. आणि तो म्हणतो आप्पा एवढासा लागला या पोरीक त्यासाठी ॲम्ब्युलन्स असं म्हणून विचारतो आणि जोरात हसतो. तर ती आता कावेरी उठते आणि म्हणते ॲम्ब्युलन्स तिच्यासाठी नाही तुमच्यासाठी ॲम्ब्युलन्स मागवायला सांगितलं. येताना दोन पायांवर नाचत आलात ना तर आता झोपून जायचं सगळ्यांनी अशी म्हणून धमकी देते. आणि ते बाकीचे हसतात, त्यांना कळत नाही की ही नेमकं आता काय करणार आहे. आणि प्रेक्षकांनो आता बघा पुढे काय घडणार आहे ते. तो आप्पा म्हणतो आताची एवढीशी पोर तू मला मला त्रास देतेस, बाईच्या जातीनं ना बाईसारखंच राहायचं असं म्हणून तो आणि वरती सांगतो आणि म्हणतो बाईच्या हातात बांगड्यात शोभून दिसतात असं म्हणून आप्पा म्हणतो आणि जोरजोरात हसत असतो. पण प्रेक्षकांनो बाईच्या हातात बांगड्यांबरोबरच आणखीन काय शोभून दिसतं ते आता कावेरीनं दाखवलंय बरं का. कावेरी भरपूर चिडलेली आहे ते, ती आपली ओढणी व्यवस्थित अशी गच्च बांधून घेते आणि बाकीच्यांना कळत नाही की हिचं नेमकं काय चाललंय ते. आणि आता पुढे काय घडणार तर बघा प्रेक्षकांनो काय घडणार आहे ते, कारण ते असे संशयित नजरेनं बघतात, हसत असतात तिच्याकडे बघून. तोपर्यंत भाऊजी म्हणत असतात कावेरी कावेरी तू काही करणार नाहीयेस असं म्हणून समजावत असतात तिला. काऊ अगं बघतेस तू, थांबव तिला. तर ते म्हणतात तुम्ही थांबा, कारण आता तिला कोणीही थांबवू शकणार नाही. तोपर्यंत तिथलीच एक काठी घेते हातात आणि मग ती हातात काठी अशी छान पाय मारून घेते बरं का. आणि अशी एक दोन तीन आणि मग अशी ती पोज घेते काठी काठीची आणि साठ टकानं मारायला चालू करते. तिथली जाऊन मडकीच फोडते, त्या माणसाला ढकलते ते. आणि अशा पद्धतीने आता चालू झालंय बरं का धुमाकूळ. लाठी काठीनं धडाधड तिनं एकमेकाला असं मारायला चालू केलं. अगदी छान अशी पोज बीज घेते ती, अशी काठी गोल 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 फिरवते, असं चालू आहे. ह्या सीनसाठी प्रेक्षकांना भरपूर मेहनत घेतलेली आहे, प्रॉपर लाठीकाठीचं शिक्षण घ्यावं लागलं असणार आहे.
ते घेतलेलं आहे. आणि सीन शूट करताना तिला जखमसुद्धा झाली आहे बरं का कावेरीला, कारण आज आम्ही बी टी एस बघितला होता तो एका सीनचा, त्यामुळे मला हे सगळं माहिती आहे. पण हा सीन मात्र जोरदार झाला आहे बरं का. आणि प्रेक्षकांनो, ती एकटीच नाही तर तिच्या बरोबरीनं अजून तिच्या ज्या काही मुली शिकत असतात तिच्याकडे त्यासुद्धा लाठीकाठी घेऊन येतात. आणि या सगळ्या मिळून ना तिथे त्या जे काही गुंड ते त्रास देत होते त्या सगळ्यांना इथे जोर जोरात असं मारतात, कुठेही मागे पडत नाहीत त्या. जोरात ती काठी आणते, त्या आप्पाला सुद्धा मारते प्रेक्षकांना होते. आणि बाकीचे फक्त अर्थातच बघायची भूमिका घेतात, जे गावकरी जमले ते ते सगळे एका एका मागोमाग एक सगळ्यांना ती मारत सुटले, एक झाला की दुसरा येतोय. तोपर्यंत प्रेक्षकांना इथे तो आप्पांना तिची काठी धरतो आणि तो ताकद लावायचा प्रयत्न करत असतो. आप्पाच्या बरोबर त्याचे दोन साथीदार पण येतात काठी धरायला. त्यामुळे आता आता पुढे काय घडणार, काठी अशी मागे जाणार का? तर प्रेक्षकांनो तोपर्यंत तिच्या बाकीच्या साथीदार जे काही आहेत मुली त्यासुद्धा येतात, त्यामुळे तिचा जे वजन ती पेलू शकते आणि ती अशी ढकलते त्या बाकीच्यांना. भवानी माते की जय असा गजर करतात सगळ्या मिळून. आणि मग जय भवानीचा बॅकग्राऊंडला म्युझिक लागला बरं का, असं गोल गोल फिरवतात जोर लावून. आणि अशा पद्धतीनं ते गुंड जे काही आहेत ते पळून गेलेले आहेत अक्षरशः, कारण त्यांना भरपूर चोप दिलेला आहे. आणि आता कावेरीनं परत मारायला चालू केलं आणि ती अशी झाप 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 काटे फिरवते परत एकदा, त्यामुळे सगळे आडवे पडतात. आणि आता एक नारी सप्पे भारीचा गजर होतो आणि अर्थातच बाकी सगळे गावकरी टाळ्या वाजवून तिचं कौतुक वगैरे करतात. आणि अशा पद्धतीनं सगळं झालेलं आहे. ती म्हणते बाय लाज राखलीस तू माझी असं म्हणून ती बाई येते, लई उपकार झाले तुझे असं म्हणून सांगते. तर कावेरी म्हणते ताई उपकार कसले त्यामध्ये, एक बाई अडचणीत असताना दुसऱ्या बाईने मदतीसाठी पुढे येणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे असं म्हणून कावेरी सांगते तिला. आणि मग म्हणते परीला सुद्धा लाठीकाठी शिकवण्यासाठी पाठवा, परी बाळा उद्यापासून तू सुद्धा ये लाठीकाठी शिकायला असं म्हणते. आणि मग सगळे कौतुकाने बघत असतात आणि म्हणतात ताई दादांना सांगा येत्या सहा महिन्यात आपल्या सगळ्यांची फॅक्टरी उभी राहणार आहे, त्यामुळे असं कामासाठी कुणालाही गावाबाहेर जायची गरज नाही पडणार आणि त्याचबरोबर असे कोणाकडून असे कर्जही गरज पडणार नाही असं म्हणून ती सांगते कावेरी. आणि असं सगळ्या गावकरी तिच्या या वाक्यांवर टाळ्या वाजवतात प्रेक्षकांनो. आणि आता अजून एक नवीन चेहरा आपल्या समोर येणार आहे आणि तो असणार आहे एका पुढाऱ्याचा. तो बघूया पुढे काय काय म्हणतोय तो. तो पण असा जोरजोरात टाळ्या वाजवत असा त्यानं एंट्री घेतलेली आहे. आता सगळेजण त्याच्याकडे आणि कावेरीकडे बघतात. तर तो येऊन काय म्हणतो बघा, तो येऊन असं गॉगल वगैरे काढतो, रागाने असं बघतोय तो. टशन टशन फुल टशन, पहिल्या एपिसोडपासून टशनच चालू झाले. आणि तो येऊन म्हणतो खिशात नाही दमडो आणि मोठ्या मोठ्या बाता मारतस. तर आता कावेरी त्याला म्हणते की काका मी एम बी ए करून शहरात न जाता गावातच था गावासाठीच थांबले, गावातच थांबले, ते माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून, आणि ते मी पूर्ण करणारच असं म्हणून सांगते. तर ते म्हणतात कसं आहे कावेरी, तू गावातल्या लोकांना जे काही स्वप्न दाखवतेस ना की तुझ्या दापाशीन आणि भावाने सुद्धा दाखवली होती ती स्वप्न, पण त्याचं काय झालं?
शेवटी पाणीच फिरलं ना त्याच्यावर असं ते म्हणतात. आणि कावेरी क्षणभरासाठी गप्प होते. त्या काऊला पण असा त्रास होतो की असं सगळं जुन्या गोष्टी उकरून काढल्यामुळे. आणि मग तो म्हणतो पाणी फिरलं ना, पण कावेरी म्हणते पण यावेळी तसं नाही होणार, या गावात फॅक्टरी उभी राहणार आणि इथल्या लोकांना इथे जॉब मिळणार असं ती सांगते. आणि म्हणते हवं तर बॉन्ड पेपरवर लिहून घ्या. तर मोठ्या मोठ्या गोष्टी सोड ग कावेरी असं तो पुढारी म्हणत असतो. आणि म्हणतो ठीक आहे, काय करूया, या गावची लोकं कामाकरता जी बाहेरगावी गेलीत ना तर त्या त्यातला प्रत्येक दहा लोकात फक्त दहा लोकात उद्याच्या महाआरतीला एकत्र बोलवून दाखव, मग बघूया असं म्हणून आता त्यांनी आता तिला सांगितलंय. प्रेक्षकांनो, कावेरीला ही गोष्ट जमेल का ते बघूया, ते तुला जमलं ना तर मात्र मानलं तू का असं म्हणून त्यांनी सांगितलंय. तर कावेरी पण म्हणते ठीक आहे, उद्याची महाआरती सगळे गावकरी एकत्र येऊन करतील असं म्हणून आता ती म्हणते कामासाठी गेलेल्या गाव बाहेर गेलेले गावकरी पण आरतीला असतील, हा शब्द आहे माझा असं म्हणून आता कावेरीने शब्द दिलाय. आता बघू उद्याच्या भागात नेमकं काय घडणार आहे, की हा शब्द पूर्ण होणार आहे का नाही. सगळे आता गावकरी सुद्धा बाकीचे टाळ्या वाजवतात कावेरीच्या ह्या वाक्यांवर आणि आता तो पुढारी गप्पच बसलाय. तर बघूया, इंटरेस्टिंग असा एपिसोड ठरणार आहे. आणि आता खरी परिस्थिती आपल्याला पुण्यातली जी काही आहे ती कळणार आहे. आपण कोकणामधून आता डायरेक्टली जाणार आहोत पुण्यामध्ये. पूजेची तयारी जर का वेळेत झाली नाही ना तर वहिनी आधी माझा उद्धार करतील असं म्हणून येते एक यमुना असं म्हणून सांगते. तर यमुना म्हणजे आपली साक्षी, खरंच भारी वाटलं तिला बघून. ती म्हणते प्लीज करेक्ट युअरसेल्फ काकू, यमुना नाही या मी असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ती फोनमध्ये सेल्फीज काढत असते, म्हणते गप ग यमुना नाही यामी काहीतरी सांगते. हं, घरातली कामं कोण करणार आहे ग, सेल्फ्या काढत बसली असते. तर ती म्हणते काकू ही सगळी कामं ना घरातल्या सुनांनी करायची असतात, कळलं का, लेकीने नाही. तर ती म्हणते तू आणि तुझ तुझी सून बघून घ्या काय ते. तर ती म्हणते हम्म, मग तू हे सगळं ना तुझ्या वहिनींसमोर बोलवून दाखव ना असं म्हणून. आणि मग ती गप्प बसते. आणि मग ते म्हणते त्या बघ आल्या असं म्हटल्यानंतर ती रागान तिकडे बघते, मामी असं म्हणते. तर आता वहिनी आलेल्या नाहीत बरं का, तिनं फसवलंय. आणि ती म्हणते काकू असं चाललं इकडे. तर आता प्रेक्षकांनो इकडे ना दिव्यात तेल घालते विद्या असं म्हणून हाक मारल्यानंतर ती तेलात जे घालत असते ते तेल खाली फरशीवर सांडतं दचकल्यामुळे. ती म्हणते काय काय करतेस तू, सांडवलंस ना ते, अगं लक्ष कुठे असतं तुझं विद्या असं म्हणून ती ओरडायला चालू करते. एक काम तुला धड जमत नाही ह्या मुलीला, हेच शिकवलं गं बाहेरच्यानी, कुठून आणली तुला कुणास ठाऊक शे असं म्हणून ती निघून जाते. आणि प्रेक्षकांना आता ती गप्पच बसले. आणि तोपर्यंत तिला श असा आवाज येतो आणि ती बघते हळूच तर तिकडनं केळीच्या झाडाच्या इथनं बहुतेक तिचा नवरा आहे हा. आणि ती म्हणते आज खूप छान दिसतीयस. तर ती तेवढ्यातल्या तेवढ्यात अशी हसते विद्या जी कोण आहे ती, आणि त्यामुळे स्माईल येते तिच्या चेहऱ्यावर, जे काही ओरडलेलं असतं ते निघून जातं. आणि प्रेक्षकांना विद्या अगं तुळशीपत्र मोजून झाली आहेत का असा आवाज येतो, वहिनी येतच असतील तर ते चमचा पण बाहेर पडतो आणि तो कलश ठेवलाय बघ त्याच्यावर स्वस्तिक काढायला विसरू नकोस, हो हो करते का सासूबाई असं म्हणते. आणि तोपर्यंत आता बघा इकडे ना दोघं जण खेळत आहेत छानपैकी. तर ती मुलगी सांगत असते पार्थ तू आज घर सांभाळ, मी बाहेर चालले जॉबसाठी.
पण का गं ताई असं तो विचारतो. पण का काय मला मोठं होऊन ना खूप मोठं लॉयर बनायचं आहे असं म्हणून ती म्हणते. आणि ती जे काही ऐकून ना ती विद्या आहे ना ती खूप छान हसत असते. आणि अनुष्का असा आवाज येतो म्हणजे आता मेन कॅरेक्टर येणार आहे बरं का. आणि त्या आवाजाने ती एवढी दचकते की तिच्या हातातनं जो काही तांब्या असतो ज्याच्यावर पूजा करायची असते, कलश अस्ती काढायचा असतो, तो कलश घरंगळत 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 असा पडतो. आणि आता प्रेक्षकांनो आपल्या सुकन्याताईंची एंट्री होणार आहे. एक नंबर एंट्री आहे बरं का प्रेक्षकांनो. पण बहुतेक हे चित्र काहीतरी वेगळं दिसतंय. बघूया आता नेमकं ह्या सुकन्याताई काय करणार आहेत ते. त्यांचं सिरियलमधलं नाव आपल्याला कळेलच उद्याच्या भागामध्ये, कारण कसं आहे आजचा पहिला एपिसोड असल्यामुळे सगळ्यांची नावं कळून येत नाही आहेत. तर त्या आता त्या कलश उचलतात, कलश पदराने पुसतात आणि काय म्हणतात बघा. कलश उचलून तो पदराने पुसताना असं त्यांची नजर अशी धारदार दाखवली. घरच्या बाईचा पदर झिजला तरी चालेल पण घरचा कलश मात्र चमकतच राहिला पाहिजे असं म्हणून त्या सांगतात. आणि आता प्रेक्षकांना पुढे काय घडणार ते बघत राहा, कारण अशी त्यांची धारदार नजर आणि एक तो असा दरारा दाखवला ना की ज्यामुळे सगळे असे घाबरलेले आणि असे दबावाखाली आहेत. आणि आता ती विद्या आहे जी ती पळत पळत येते त्यांच्याजवळ आणि तो कलश घेते त्यांच्याकडून. आणि त्या पुढे कसं कसं म्हणतात बघा. आणि कलश घेताना त्या अशा रागाने बघतात, तर विद्याची मान खाली जाते आणि त्या म्हणतात सांगितलं होतं ना तुला शिस्त म्हणजे घरची भिस्त असं म्हणून. आणि आता प्रत्येकजण बघत राहतोय की यांचे डायलॉग्स आणि जे काही आहे ते सगळं असं चालू आहे बघायचं. तर तो एकच डाय मोडायची नाही, शिस्त म्हणजे घरची भिस्त मोडायची नाही आणि आपल्यापेक्षा लहानांना मोडू द्यायची नाही असं म्हणून त्या म्हणजे दबाव टाकतात, सांगतात तसं बघून. आणि ती लहान बाळं बिचारी दोघं पण आहेत, पार्थ आणि अनुष्का, ती दोघं जण अशी बघतायत त्यांच्याकडे, त्यांना काही समजत नाही आहे. पण बघा आता पुढे कसं होणार आहे ते. आणि ती अनुष ती विद्याची काही आहे की हो असं म्हणून मान डोलावते, तो कलश परत हातामध्ये घेते, आपल्या त्या दोघांकडे बघते. आणि आता पुढे काय घडणार प्रत्येकालाच इथे टेन्शन दिसतंय बरं का, कारण आजचा म्युझिकवरच एपिसोड चालला आहे जास्ती करून. आणि आता ते अशा छान बघून हसतात त्या दोघांकडे, त्या मुलींकडे. आणि सो त्या पुढे येतात चालत चालत. आणि मग आता त्या म्हणतात त्या दोघांच्या जवळ येऊन की अनुष्का हे असले खेळ आहेत ना, हे खेळायचे नाहीत बरं असं म्हणून सांगतात. आणि आता पुढे म्हणून समजावत असतात त्या. आणि पार्थ तू रे तू मुलगा आहेस ना या घरचा असं म्हणून सांगतात. आणि म्हणतात मग बाहेरून पैसे कमवून घरी आणणं हे मुलांचं कर्तव्य असतं असं म्हणून सांगतात बरं का. पण पार्थ विचारतो पण आजी ही काय करणार, मग ही घर सांभाळणार, कुटुंबाला एकत्र घेऊन येणार असं म्हणून एकत्र ठेवणार, मुली मुलांच्या खांद्याला लावून नाही तर मु त्यांच्या एक पाऊल मागेच शोभतात असं म्हणून आता समजावतायत त्या पार्थ आणि अनुष्काला. पण बाकीच्या सगळ्यांना काही पटत नाही आहे, तरीसुद्धा ते असं ऐकून घेत आहेत. म्हणतात त्यामुळे ही जर सगळे जर घरात घराच्या बाहेर जाऊन काम करायला लागले तर घर कोण सांभाळणार, हो की नाही विचारतात. मी कशी तुमच्या आजोबांच्या मागे असते असं हसून विचारतात. आणि मग त्याच्यानंतर बघा प्रेक्षकांनो, त्या दुसऱ्या सुने बघतात आणि म्हणतात आपल्या घराण्याची हीच परंपरा आहे असं म्हणून अगदी डोळे मोठे करून आणि असं तोऱ्यामध्ये सांगतात की परंपरा काय आहे ती. आणि त्यामुळे बाकीचे सगळे खाली मान घालून गप्प बसतात. कुणाला बाकीच्यांना हे पटत नाही आहे फारसं, पण बोलत तर कोणीच नाही आहे. कळलं ना पौर्णिमा असं म्हणून त्या पौर्णिमाला सांगतात, तर ती हो हो असं म्हणते. आणि विद्या म्हणून हाक मारतात परत त्या आणि म्हणतात हे यापुढे असलं काही घडणार नाही, याची काळजी तू घेशील असं म्हणून त्या विद्याला सांगतात. तर विद्या हो म्हणून मान फक्त डोलावते, बाकी काहीच बोलत नाही. अशा पद्धतीनं तरारा आणि तोबा आपल्याला दिसलेला आहे जो काही आहे तो. आणि त्या काय करतात बघा पुढे प्रेक्षकांनो, तसंच पुढे बघतात एका साईडला तर ती फोटो फ्रेम दिसते त्यांच्या, त्या फोटो फ्रेमकडे लक्ष जातं. त्या फोटो फ्रेमकडे एक प्रेमाने रागाने असं त्या दोन्ही भावनेनं बघतात. काहीतरी खिन्नता आहे, दुःख आहे त्यांच्या मनामध्ये. त्या हळूहळू त्या फोटो फ्रेमच्या जवळ जातात आणि आता बाकीच्यांना कळत नाही की हाय तर तिथे जाऊन नेमकं काय करणार आहेत. त्यामुळे बाकीचे सुद्धा असे वेगळ्या नजरेनं उत्सुकतेनं बघतात की नेमकं काय घडणार आहे ते पुढे. तर त्या फोटो फ्रेमकडे बघून झाल्यानंतर त्या काय म्हणतात बघा की घरातली स्त्री बाहेर पडली की वादळ येतं आणि हे सगळं म्हणजे अनुभवलंय, घर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही असं म्हणून त्या म्हणतात पुढे. मी ते वादळ जवळून पाहिलंय, सगळं अनुभवलंय ते मी वादळ, आणि उद्ध्वस्त होणार जे काही घर असेल किंवा एक आनंदी घरसुद्धा मी बघितलं असं त्या असं डोळ्यात काळजी आणि दुःख आणून बघत असतात प्रेक्षकांनो. आणि आता कदाचित हेच त्यांच्या म्हणजे हे सगळ्यामागचं कारण असेल की घरची शिस्त म्हणजे भिस्त म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात आता मला पुन्हा विषाची परीक्षा घ्यायची नाही असं म्हणून सगळ्यांकडे बघून म्हणतात त्या. त्यामुळे प्रत्येकाचं म्हणजे गप्प बसतात आणि म्हणतात जी गोष्ट मला माझ्या सासूने समजावून सांगितली त्याच गोष्टी मी माझ्या घरच्या सुनांनासुद्धा शिकवल्यात. आणि म्हणतात आणि अनुष्का आता तीच गोष्ट मी तुलासुद्धा शिकवणार असं म्हणून त्या वहीवर ना तिथली एक शेगडी खेळण्यातली असते, गॅस असतो तो ठेवतात आणि त्या म्हणतात शिक्षणाने तुम्ही हुशार होता, जबाबदार होता, पण तुमची जबाबदारी ही घर सांभाळणंच आहे आणि त्यासाठी हे हवंच असं म्हणून पोळपाट लाटणं आणि तो जे काही गॅस आहे खेळण्यातला तो ठेवतात आणि कळलं असं म्हणून विचारतात परत एकदा. आणि आता म्हणजे सगळ्यांना बाकीच्यांना पटत नाही पण कोणी बोलत नाही. तर अनुष्कासुद्धा अशी बघत राहते आणि म्हणतात आता मी सांगितलं तसंच तू वागशील असं म्हणून. तर अनुष्कासुद्धा मान डोलावते, हो म्हणते, कारण ती बिचारी लहान आहे, ती ऐकणारच ना. आणि त्या म्हणतात चला चला बघताय ना, खेळायचं ना बाहेर जाऊन, चला म्हणून बाहेर पाठवून देतात त्या मुलांना. आणि आता ती विद्या बघा काय म्हणते आणि कशी रिॲक्शन दाखवते. हो शुकशुक असं म्हणते ती विद्या, हे स्वतःची स्वतःच तिच्या विचारात आहे हा, म्हणजे ती खरं बोलत नाही आहे. ती म्हणते इकडे इकडे या. आणि तो तांब्या असं हातात म्हणते पाहिलं का किती जुन्या विचारांची बाई आहे ही. आमच्या विदर्भात ना एक म्हण आहे, बडा घर आणि पो कोकळवासा आणि वारा जाई बसा बसा, त्यातलंच घराणं आहे होय. आजकालच्या बायका चंद्रावर जातात आणि यांचं काय चाललंय बघितलं ना तुम्ही, हे असं म्हणून तोंड वगैरे वाकडं करते. म्हणते या बाईला आवडत नसेल पण माया पोरीनी काय करायचं हे मीच ठरवणार असं म्हणते. नागपूरची तर्री आहे मी तर्री असं अगदी हातबीत करून म्हणते, झालं असं म्हणते आणि जावं म्हणते. आता तोपर्यंत हे सगळं स्वागत होतं बरं का, कारण तिला सगळे हाका मारत असतात, विद्या विद्या असं म्हणत पौर्णिमासुद्धा तिच्या जवळ येते आणि मग ती भानावर येते आणि विद्या अर्थात नेहमीप्रमाणे दचकते. तर पौर्णिमा म्हणते लेकीला समजाव नीट, वहिनींना असलं काही आवडत नाही माहिती आहे ना तुला असं म्हणून सांगते. तर विद्या हो म्हणून मान खाली घालून सांगते. आणि पौर्णिमा बघा कशी मी सांगितलं असं म्हणून सांगते, माझी हिंमत होत नाही पण एक दिवस नक्की कोणीतरी येईल या घरात असं म्हणून पौर्णिमा हळूच बडबडते बरं का. आणि म्हणते जी यांना उत्तरं देईल असं म्हणते. आणि आता प्रेक्षकांनो खरंच कोणीतरी येईल का जी या सगळ्यांना उत्तरं देईल ते? आता इंटरेस्टिंग आहे एपिसोड, कारण इथे बघा हा फोटोच आपल्याला खूप काही सांगून जातोय. तर उद्याच्या भागामध्ये काय घडणार आहे, इथे बाबा म्हणतात कावेरीला म्हणजे लग्नानंतर को नारळ खोवेल ना माझा नवरा असं म्हणून, आणि कुठे नवरा मिळणार असा. तर तोपर्यंत ती म्हणते समज तू सपोज एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला असतो, ज्या आईला आवडत नसेल तर तू मग काय करशील असा प्रश्न विचारला जातो. तर इकडे ती सांगते शिस्त म्हणजे घरची भिस्त, ती जो मोडेल त्याला माफी नाही, मग तो कोणी कोणी का असेना असं असं त्या म्हणतायत. एकूणच आजचा एपिसोड इंटरेस्टिंग होता, बघत राहूया पुढे काय घडते. सबस्क्राईब करा.